नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अंजली. आजचा विषय खूप गंभीर आहे आणि प्रत्येकाने शांतपणे ऐकला पाहिजे, कारण हिवाळ्यात हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका जवळजवळ दुप्पट होतो. हे मी घाबरवण्यासाठी सांगत नाही, तर सावध करण्यासाठी सांगते आहे, कारण दरवर्षी हिवाळ्यात अनेक लोक अचानक आपल्यातून निघून जातात आणि नंतर कुटुंब म्हणत राहतं, काहीच लक्षण नव्हतं. मित्रांनो, सत्य हे आहे की लक्षणं असतात, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. विशेषतः वय चाळीशीच्या पुढे असेल, पन्नाशीसाठी नंतर असेल, मधुमेह, रक्तदाब, कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल किंवा घरात कोणाला हृदयविकाराचा इतिहास असेल, तर हिवाळा तुमच्यासाठी अत्यंत धोकादायक ठरू शकतो. आणि म्हणूनच आज मी अशा पाच सवयी सांगणार आहे ज्या हिवाळ्यात ताबडतोब सोडल्या नाहीत तर हा हिवाळा शेवटचा ठरू शकतो. आणि आजच्या पहिल्या भागात आपण समजून घेणार आहोत की हिवाळ्यात शरीरात नेमकं काय घडतं आणि पहिली मोठी चूक कोणती असते. हिवाळ्यात तापमान कमी झालं की आपल्या शरीरातील रक्तवाहिन्या आपोआप आकुंचन पावतात. याचा अर्थ रक्ताला वाहण्यासाठी कमी जागा मिळते आणि त्यामुळे हृदयाला जास्त ताकद लावून रक्तपंप करावं लागतं. याच काळात रक्तदाब वाढतो, हृदयाचे ठोके अनियमित होऊ शकतात आणि जर आधीच थोडासा जरी त्रास असेल तरी अचानक हृदयावर ताण येतो. म्हणूनच अनेक लोकांना झोपेतच किंवा पहाटे झटका येतो, कारण हिवाळ्यात पहाटे चार ते सहा हा काळ सर्वात धोकादायक असतो. आता पहिली आणि सगळ्यात घातक चूक जी लोक हिवाळ्यात रोज करतात ती म्हणजे सकाळी उठताच थंड पाण्याचा वापर करणे. काही लोक थेट थंड पाण्याने अंघोळ करतात, काही लोक थंड पाण्याने तोंड धुतात, काही जण अंगावर पाणी घेतात. मित्रांनो, थंड पाण्याचा अचानक धक्का बसला की रक्तवाहिन्या अजून जास्त आकुंचन पावतात, हृदयाचे ठोके अचानक वाढतात आणि त्या क्षणी हृदयावर प्रचंड ताण येतो. अनेक वेळा याच क्षणी हृदयविकाराचा झटका येतो, विशेषतः वृद्ध लोकांमध्ये. म्हणूनच हिवाळ्यात कधीही अचानक थंड पाणी वापरू नका. आधी कोमट पाणी घ्या, शरीराला वेळ द्या. दुसरी मोठी चूक म्हणजे हिवाळ्यात हालचाल कमी करणे. थंडीमुळे लोक चालणं बंद करतात, व्यायाम थांबवतात, सकाळी फिरायला जात नाहीत, दिवसभर बसून राहतात. यामुळे रक्ताभिसरण मंद होतं, रक्त घट्ट होतं आणि रक्तात गाठी तयार होण्याची शक्यता वाढते. या गाठी जर हृदयाच्या नसांमध्ये अडकल्या तर अचानक झटका येऊ शकतो. मित्रांनो, हालचाल कमी म्हणजे हृदय कमकुवत होण्याची सुरुवात. तिसरी चूक म्हणजे हिवाळ्यात जास्त तेलकट आणि जड अन्न खाणे. थंडीमध्ये भूक जास्त लागते म्हणून भजी, वडा, मांसाहार, जास्त तूप, लोणी, मिठाई याचं प्रमाण वाढतं. यामुळे रक्तातील चरबी वाढते, कोलेस्ट्रॉल वाढतं आणि हृदयाच्या नसा हळूहळू बंद होऊ लागतात. अनेक लोक म्हणतात थंडी आहे म्हणून चालेल, पण हृदयाला थंडीची सूट नसते, ते रोजच्या सवयी पाहतं.
चौथी चूक म्हणजे हिवाळ्यात पाणी कमी पिणे. थंडीमध्ये तहान लागत नाही म्हणून अनेक लोक दिवसभरात खूप कमी पाणी पितात. यामुळे शरीरात पाणी कमी होतं, रक्त घट्ट होतं आणि हृदयाला रक्तपंप करण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागते. ही स्थिती हृदयासाठी खूप धोकादायक आहे, विशेषतः मधुमेह असलेल्या आणि वयस्कर लोकांसाठी. आणि पाचवी गोष्ट म्हणजे शरीर देत असलेल्या छोट्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करणे. छातीत जडपणा येणे, थोडीशी धाप लागणे, डाव्या हातात, मान, जबड्यात वेदना येणे, अचानक थकवा येणे, घाम येणे, चक्कर येणे ही सगळी हृदयविकाराची सुरुवातीची लक्षणं असू शकतात. पण लोक म्हणतात गॅस असेल, थंडीमुळे असेल. पुढच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या लोकांना हिवाळ्यात सर्वाधिक धोका असतो आणि कोणती लक्षणं आली की अजिबात दुर्लक्ष करू नये. म्हणून पुढचा भाग नक्की ऐका, कारण तुमचं आयुष्य खूप मौल्यवान आहे. मित्रांनो, पहिल्या भागात आपण पाहिलं की हिवाळ्यात शरीरात कोणते बदल होतात आणि कोणत्या सवयी हृदयासाठी घातक ठरतात. आता या दुसऱ्या भागात आपण समजून घेणार आहोत की हिवाळ्यात सर्वात जास्त धोका नेमका कोणाला असतो आणि कोणत्या लोकांनी विशेष काळजी घेतली नाही तर अचानक हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. अनेक लोकांना वाटतं की हृदयविकार फक्त खूप म्हाताऱ्या लोकांनाच होतो, पण आजचं वास्तव वेगळं आहे. आज चाळीशी पन्नाशीतील लोक देखील हिवाळ्यात अचानक झटक्याचे बळी ठरत आहेत. याचं कारण म्हणजे चुकीची जीवनशैली आणि हिवाळ्यात वाढणारा शरीरावरचा ताण. सर्वात पहिला धोका असतो तो रक्तदाब असलेल्या लोकांना. हिवाळ्यात थंडीमुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, त्यामुळे आधीच जर रक्तदाब जास्त असेल तर तो आणखी वाढतो आणि अनेक वेळा औषध घेत असूनही सकाळी रक्तदाब अचानक वाढलेला असतो. यामुळे हृदयावर जोरदार ताण येतो आणि झटका येऊ शकतो. म्हणून रक्तदाब असलेल्या लोकांनी हिवाळ्यात नियमित तपासणी करणे खूप आवश्यक आहे. दुसरा मोठा धोका मधुमेह असलेल्या लोकांना असतो, कारण मधुमेहामुळे रक्तवाहिन्या आधीच कमजोर झालेल्या असतात. हिवाळ्यात हालचाल कमी झाली की साखर नियंत्रणात राहत नाही, रक्त घट्ट होतं आणि हृदयाच्या नसांमध्ये अडथळा निर्माण होण्याची शक्यता वाढते. अनेक मधुमेही लोक हिवाळ्यात गोड चहा, मिठाई जास्त घेतात आणि व्यायाम कमी करतात. हे हृदयासाठी अत्यंत धोकादायक आहे. तिसरा मोठा धोका कोलेस्ट्रॉल वाढलेल्या लोकांना असतो, कारण हिवाळ्यात जास्त तेलकट अन्न खाल्लं जातं, रक्तातील चरबी वाढते आणि हृदयाच्या नसांमध्ये साठा वेगाने वाढतो. हा साठा अचानक फुटला तर हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. चौथा धोका धूम्रपान आणि तंबाखू सेवन करणाऱ्या लोकांना असतो. थंडीमध्ये अनेक लोक बीडी सिगारेटचं प्रमाण वाढवतात, कारण शरीर गरम राहतं असा गैरसमज असतो. पण प्रत्यक्षात धूम्रपानामुळे रक्तवाहिन्या अधिकच आकुंचन पावतात, रक्तदाब वाढतो आणि हृदयाच्या नसांमध्ये गाठी तयार होण्याचा धोका दुप्पट होतो. त्यामुळे हिवाळा आणि धूम्रपान हे हृदयासाठी अतिशय घातक मिश्रण आहे. पाचवा धोका जाडेपणा असलेल्या लोकांना असतो, कारण वजन जास्त असेल तर हृदयाला जास्त मेहनत घ्यावी लागते आणि हिवाळ्यात वजन आणखी वाढतं, हालचाल कमी होते, यामुळे हृदयावर सतत ताण राहतो. सहावा धोका झोप कमी घेणाऱ्या आणि तणावात राहणाऱ्या लोकांना असतो. हिवाळ्यात दिवस लहान असल्यामुळे झोपेची वेळ बदलते. अनेक लोक उशिरा झोपतात, सकाळी अचानक उठतात. यामुळे हृदयाचे ठोके अनियमित होतात आणि पहाटे झटका येण्याचा धोका वाढतो.
आता मित्रांनो, या सगळ्यांपेक्षा महत्त्वाचं म्हणजे हिवाळ्यात हृदय झटका येण्यापूर्वी शरीर काही संकेत देतं, पण आपण ते ओळखत नाही किंवा दुर्लक्ष करतो. छातीत दडपण येणे, जडपणा वाटणे, छाती जळल्यासारखी वाटणे, डाव्या हातात, मान, खांदा, जबडा यामध्ये वेदना पसरणे, थोडं चाललं तरी धाप लागणे, अचानक थकवा येणे, घाम येणे, मळमळणे, चक्कर येणे ही सगळी लक्षणं साधी नाहीत. अनेक लोक म्हणतात गॅस असेल, आम्लपित्त असेल, थंडीमुळे असेल आणि घरीच थांबतात. पण मित्रांनो, हृदयविकारात एक मिनिटाचाही विलंब जीवावर बेतू शकतो, विशेषतः हिवाळ्यात, कारण त्यावेळेला रक्त आधीच घट्ट झालेलं असतं आणि हृदयावर ताण जास्त असतो. म्हणूनच मी नेहमी सांगते की या लक्षणांकडे कधीही दुर्लक्ष करू नका आणि लगेच वैद्यकीय मदत घ्या. या भागात तुम्ही एवढंच लक्षात ठेवा की जर तुम्ही रक्तदाब, मधुमेह, कोलेस्ट्रॉल, जाडेपणा, धूम्रपान, तणाव किंवा वय चाळीशीच्या पुढे या गटात असाल तर हिवाळा तुमच्यासाठी धोक्याचा इशारा आहे. पुढील भागात मी तुम्हाला सांगेन हिवाळ्यात हृदय सुरक्षित ठेवण्यासाठी रोज कोणत्या पाच गोष्टी नक्की केल्या पाहिजेत, कोणता आहार घ्यावा, कोणत्या वेळेला काय टाळावं आणि सकाळी उठल्यावर पहिली पाच मिनिटं कशी असली पाहिजेत. म्हणून पुढचा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे, तो नक्की ऐका, कारण योग्य वेळी घेतलेली काळजी जीव वाचवू शकते.
मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की हिवाळ्यात हृदयविकाराचा धोका का वाढतो, कोणाला जास्त धोका असतो आणि कोणत्या चुकांमुळे अचानक झटका येऊ शकतो. आता या शेवटच्या भागात मी तुम्हाला अगदी सोप्या पण अत्यंत महत्त्वाच्या पाच गोष्टी सांगणार आहे, ज्या जर हिवाळ्यात रोज केल्या तर हृदय सुरक्षित राहू शकतं. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर घाई करू नका. झोपेतून उठल्यावर लगेच उठून बसू नका. आधी दोन ते तीन मिनिटं शांतपणे बाजूला वळून पडा, मग हळूहळू बसा आणि नंतर उभे राहा. यामुळे रक्तदाब अचानक वाढत नाही आणि हृदयावर ताण येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी कधीही थंड पाण्याचा वापर करू नका. तोंड धुताना, हातपाय धुताना किंवा आंघोळ करताना नेहमी कोमट पाणी वापरा, कारण थंड पाण्यामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि हृदयाला अचानक जोर लावावा लागतो. तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोज हलकी हालचाल ठेवा. थंडी असली तरी चालणं बंद करू नका. घरातच का असेना, पण रोज किमान वीस ते तीस मिनिटं चालणं करा. हातपाय हलवा, सौम्य व्यायाम करा, कारण यामुळे रक्ताभिसरण सुधारतं, रक्त घट्ट होत नाही आणि हृदय मजबूत राहतं. चौथी गोष्ट म्हणजे हिवाळ्यात पाणी कमी करू नका. तहान लागत नसली तरी दर थोड्या वेळाने पाणी प्या, कारण पुरेसं पाणी घेतलं नाही तर रक्त घट्ट होतं आणि हृदयावर ताण वाढतो. पाचवी गोष्ट म्हणजे आहारावर विशेष लक्ष द्या. तेलकट, तूप, लोणी, भजी, वडा, जड मांसाहार, मिठाई याचं प्रमाण कमी ठेवा आणि गरम घरचं साधं अन्न घ्या. हिरव्या भाज्या, फळं, डाळी यांचा समावेश ठेवा. मीठ आणि साखर नियंत्रणात ठेवा. आता मित्रांनो, यासोबतच काही गोष्टी अजिबात करू नका. हिवाळ्यात धूम्रपान आणि तंबाखू सेवन पूर्णपणे टाळा. रात्री उशिरापर्यंत जागरण टाळा. जास्त तणाव घेऊ नका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीर देत असलेल्या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका.
छातीत जडपणा येणे, धाप लागणे, डाव्या हातात, मान, जबड्यात वेदना येणे, अचानक थकवा येणे, घाम येणे, चक्कर येणे ही लक्षणं दिसली तर वेळ न घालवता ताबडतोब वैद्यकीय मदत घ्या, कारण हिवाळ्यात हृदयविकारात वेळ म्हणजेच जीवन असतं. मित्रांनो, लक्षात ठेवा, हिवाळा टाळता येत नाही, पण हिवाळ्यातील धोका नक्की टाळता येतो. फक्त थोडीशी शहाणपणाची काळजी आणि रोजच्या सवयींमध्ये बदल केल्यास तुमचं हृदय सुरक्षित राहू शकतं. म्हणून हा व्हिडिओ फक्त ऐकून थांबू नका. आपल्या घरातल्या वयस्कर आईवडिलांना, नातेवाईकांना, मित्रांना नक्की दाखवा, कारण कदाचित यामुळे एखाद्याचं आयुष्य वाचू शकतं. आणि जर तुम्हाला असेच आरोग्यविषयक विश्वासार्ह मार्गदर्शन हवं असेल, साठीनंतर निरोगी आयुष्य जगायचं असेल, तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचा प्रश्न किंवा अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. मी डॉक्टर अंजली पुन्हा भेटेन तुमच्या आरोग्यासाठी अशाच महत्त्वाच्या विषयांसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वतःची आणि आपल्या हृदयाची विशेष काळजी घ्या.